Hi guys, welcome back to my channel. आज आपण आलोय अंधेरी वेस्टमध्ये एकदम हटके ठिकाणी, बॅड बॉय पिझ्झा. नाव ऐकूनच वाईब समजतो ना. चला बघूया हा पिझ्झा खरंच किती बॅड बॉय आहे ते. सो my friend, मी आहे कविता आणि आजचा व्लॉग थोडासा म्युझिकल आहे, कारण हे रेस्टॉरंट लॉन्च केलं आहे आपले रॅपर बादशाह यांनी. Let's check out taste, vibe and overall experience. सगळं काही मी तुम्हाला ह्यामध्ये सांगणार आहे. चला, सगळ्यात आधी तर वाईबबद्दल बोलूया. येथे असणारी लाईट्स, म्युझिक सगळं अगदी कसं कूल, चिल आणि फंकी आहे. परफेक्ट जागा आहे विकेंड मूडसाठी. जर तुम्ही विकेंड मूडसाठी जागा शोधत असाल तर ही मस्त जागा आहे यंग जनरेशनसाठी. बॅड बॉय पिझ्झा हे रेस्टॉरंट खूपच कूल आहे, मस्त आहे. यंग जनरेशनला अट्रॅक्ट करेल अशा सर्व गोष्टी येथे अवेलेबल आहे. येथे तुम्ही शर्टसुद्धा खरेदी करू शकता, जे खूपच सुंदर आहे. तुम्ही या रेस्टॉरंटला नक्की भेट द्या. येथे जीपे चालतो, कॅश बंदी आहे. मेनू एकदम क्रिएटिव्ह आहे, नाव पण फनी आहे. डायनामाइट शेजवान, मिहिको, ट्रफल कॅशिओ इपे. मी ट्राय करणार आहे येथील पिझ्झा, तो पण फ्लावर पिझ्झा. गाईज, फायनली मी मागवलेला पिझ्झा आलेला आहे आणि खूपच टेम्पटिंग असा हा पिझ्झा दिसतोय. आपण ह्याची एक मस्तपैकी बाईट घेऊया. अ हा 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 crispy, spicy, cheesy, God knows, absolutely amazing. हा मस्त फ्लावर पिझ्झा आहे आणि खूप सुंदर असा हा टेस्टला लागतो. खरोखर मस्तच आहे. फ्लावर नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है. आणि आम्हाला बऱ्याचशा गोष्टी मेनूबद्दल सांगितल्या की तुम्हाला काय आवडेल काय नाही, हे परफेक्ट सांगतात. म्हणून रेस्टॉरंटला गेलात तर ह्यांना भेट द्यायला विसरू नका. आता हा आहे चीजी असा गार्लिक ब्रेड. एक नंबर गार्लिक ब्रेड होता हा, खरोखर खूपच चीजने भरलेला होता आणि याचा जो सॉस आणि चीजी सॉस होता ना, तो अमेझिंग होता. म्हणजे काय बोलायला शब्दच नाही आहेत माझ्याकडे, इतका सुंदर होता. आता तुम्ही इथलं बॅड बॉय मोहितो नक्की ट्राय करा, खरोखर खूप मस्त आहे. आणि हा आहे चीजी सेक्स नावाचा पिझ्झा, एक number. Just look at that, saucy, juicy, cheesy and that all delicious. खूपच सुंदर असा हा पिझ्झा आहे. चीज पूल बघून तर चेहऱ्यावर आपोआपच स्माईल येते. ज्यावेळी पिझ्झातून असं चीज गळतं ना, त्यावेळी चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल येते. व पिझ्झाबरोबर जे आपल्याला डिपिंग मिळतं ना, एक नंबर त्याची टेस्ट असते. खरोखर खूपच सुंदर टेस्ट असते. तुम्हाला तर माहिती आहे, मला स्पायसी, चीजी, वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा खायला खूप आवडतात. त्यामुळे इथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा तर ट्राय करणारच आहोत, पण त्याचबरोबर येथील डेझर्टसुद्धा ट्राय करायला विसरू नका. खरोखर खूप सुंदर असे डेझर्ट तुम्ही येथे खाल.
नक्की या, तुम्हाला नक्कीच आवडेल. आईस्क्रीमवरती बटाट्याच्या काचऱ्या असतात, कधी ट्राय केल्या आहेत का? आम्ही येथे तीन चार प्रकारचे डेझर्ट खाल्ले. खरोखर खूपच छान असे डेझर्ट आम्हाला खायला मिळाले इथे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. खरोखर युनिक अशा रेसिपी तुम्हाला येथे आढळून येतील. एकेकाची चव तर खूपच अप्रतिम होती. तुम्ही सुद्धा येथे ह्या डेझर्टला नक्की ट्राय करायला या अंधेरी वेस्ट येथे. सो गाईज, जर तुम्हाला जर माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स सांगायचा असेल आणि त्याला जर मला मार्क द्यायचे असेल तर मी येथील वातावरणासाठी पाचपैकी चार देईल. टेस्टसाठी मी येथे पाचपैकी साडेचार देईल. तसंच व्हॅल्यू फॉर मनीसाठी मी पाचपैकी चार देईल. ओव्हरऑल जर तुम्हाला एक्सपेरिमेंटल आणि मसालेदार पिझ्झा आवडत असेल तर तुम्ही नक्कीच बॅड बॉय पिझ्झाला भेट द्या. हा अंधेरी येथे आहे आणि खरोखर खूपच टेस्टी असा आहे. मस्ट ट्राय टू स्पॉट यार. एका पिझ्झाची किंमत सुमारे चारशे रुपये आहे. त्याची क्वांटिटी बऱ्यापैकी असते, सहज दोन लोक शेअर करू शकतात. सो गाईज, हा होता माझा बॅड बॉय पिझ्झाचा एक्सपिरियन्स. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढचं ठिकाण तुम्हाला कोणतं बघायला आवडेल. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in the next vlog. Till then stay foodie and stay awesome.